काही दिवसांपूर्वी माझ्या एका जिवलग अविवाहित मित्राचा फोन आला. आवाजात एक वेगळाच उत्साह होता. म्हणाला, आपल्याला राजस्थानच्या खाटू श्यामला जायचंय. मी थोडा चकित झालो आणि विचारलं, अरे एवढं अचानक का? तो म्हणाला, भाऊ, माझ्या दोन ओळखीच्या लोकांनी तिकडं जाऊन दर्शन घेतलं आणि त्यांच्या डोक्यावर अक्षता पडल्या आणि काही दिवसातच त्यांचं लग्न ठरलं. सुरुवातीला मला हे सगळं ऐकून हसू आलं, पण मनात कुतूहलही निर्माण झालं. खरंच एवढं काही घडतं का? म्हणून मी माझ्या परिसरातील काही मित्रांकडून चौकशी केली, तर समजलं की गावोगावी आणि शहरोगावी अनेक तरुण मुलं आणि मुली 5 ते 10 हजार रुपये खर्च करून खाटू श्यामची वारी करतायत. मुंबई, पुणे, नागपूरसारख्या ठिकाणाहून स्पेशल ट्रेनने भक्त खाटू श्यामला जात आहेत. त्यांच्यापैकी बरेच जण सांगतात की तिथे गेल्यावर त्यांच्या जीवनात काहीतरी सकारात्मक बदल झाला. लग्न ठरलं, नोकरी लागली, उद्योगात प्रगती झाली. हे ऐकून माझं कुतूहल आणखी वाढलं. मग विचार केला, चला जरा यामागचं सत्य शोधूया. खाटूश्याम महाराज कोण आहेत? त्यांचा इतिहास काय आहे? इतिहास तपासताना कळलं की खाटूश्याम महाराज म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे कलियुगातील अवतार आहेत. पण ते झाले कसे? यामागे एक अद्भुत गोष्ट दडली आहे, महाभारत काळातील. महाभारतात भीमाचा मुलगा होता घटोत्कच आणि घटोत्कचचा मुलगा म्हणजे बार्बरिक, जगातील सर्वोत्तम धनुर्धर. असं म्हणतात की त्याच्याकडे तीन बाण होते, ज्यांच्या साह्याने तो संपूर्ण सैन्याचा नाश करू शकला असता. पण त्याच्या आईने त्याला एक शपथ दिली होती, ज्या बाजूने पराभव होईल त्या बाजूने तू लढायचं. युद्धाच्या काळात बार्बरिक रणांगणावर आला आणि दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा राहून घोषणा केली, मी त्या बाजूने लढेल जी बाजू हरत आहे. हे ऐकून श्रीकृष्णांना काळजी वाटली, कारण जर तो पराभूत बाजूला साथ देणार तर युद्ध कधीच संपणार नव्हतं. श्रीकृष्णांनी ब्राह्मणाच्या वेशात बार्बरिकाजवळ जाऊन त्याच्याकडून दान मागितलं. बार्बरिक म्हणाला, काय द्यायचं ते सांगा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, मला तुझं शिर दान दे. क्षणाचाही विचार न करता बार्बरिकाने आपलं मस्तक दान केलं. हे पाहून श्रीकृष्ण भावूक झाले आणि म्हणाले, कलियुगात लोक तुला माझ्याच नावाने ओळखतील. जो कोणी तुझ्या चरणी येईल त्याच्या सर्व अडचणी दूर होतील. याच घटनेनंतर खाटूधाम येथील श्यामकुंडातून बाबा श्याम म्हणजेच खाटूश्याम प्रकट झाले. असं मानलं जातं की श्रीकृष्णांनी जिथं बार्बरिकाचं मस्तक ठेवले त्या ठिकाणालाच खाटू असं नाव पडलं. आजही त्या ठिकाणी भव्य मंदिर उभं आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर अत्यंत प्राचीन आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यात इथे भव्य जत्रा भरते. लाखो भक्त एकत्र येतात, नाचतात, गातात आणि श्याम नामाचा जयघोष करतात.
इतिहासकार सांगतात की सध्याचं मंदिर इसो 1720 मध्ये बांधण्यात आलं. औरंगजेबाच्या सैन्यानं 1679 मध्ये हे मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. पण राजपूत योद्ध्यांनी आपले जीव देऊन ते रक्षण केलं. बाबा श्याम महाराजांना मसैवम पराजितस असं म्हटलं जातं, म्हणजे जो पराभूतांना विजय देतो, निराशांना आशा देतो. जसं बार्बरिक महाभारतात हरलेल्या बाजूने लढला, तसं आजही खाटूश्याम महाराज त्यांच्या दारात येणाऱ्या प्रत्येक हरलेल्या भक्ताच्या मागे उभे राहतात, असं श्रद्धेने मानलं जातं. आज अनेक जण म्हणतात की खाटूश्यामचं दर्शन घेतल्यावर त्यांच्या जीवनात बदल झाला. लग्न ठरतं, नोकरी लागते, आर्थिक अडचणी दूर होतात. काहींना आत्मिक शांती लाभते, तर काहींना मनशांती. फाल्गुन शुक्ल द्वादशीला खास पूजा होते. असं म्हणतात की त्याच दिवशी बार्बरिकानं आपलं मस्तक श्रीकृष्णाला अर्पण केलं होतं. त्यानंतर श्रीकृष्णानं ते मस्तक उंच जागेवर ठेवलं आणि युद्धाचं संपूर्ण दृश्य पाहण्याची दृष्टी दिली. बार्बरिकानं पाहिलं की युद्धात दोन्ही बाजूंचं विनाश करणारा कोणी नाही, तर श्रीकृष्ण स्वतः सुदर्शन चक्राच्या रूपात सर्वत्र आहेत आणि द्रौपदी महाकाली बनून रक्तपान करत आहे. ही कथा म्हणजे फक्त श्रद्धेची नव्हे, तर बलिदान आणि भक्तीचीही आहे. म्हणूनच खाटूश्याम महाराजांना कलियुगाचे देव म्हटलं जातं. आज राजस्थानच्या खाटूधामला गेलात तर तुम्हाला हजारो भक्त दिसतील. कोणी लग्नासाठी प्रार्थना करतंय, कोणी नोकरीसाठी, तर कोणी मनशांतीसाठी. मंदिरातील गजबज, श्याम नामाचा गजर आणि भक्तांच्या डोळ्यातलं समाधान, हे सगळं पाहिलं की मन थरारून जातं.
काहींचं म्हणणं आहे की बाबा श्याम हे जगातील सर्वोत्तम धनुर्धर आहेत. श्रीरामच त्यांच्यापेक्षा महान मानले जातात. पण श्रद्धेच्या दृष्टीने खाटूश्याम महाराज प्रत्येक भक्ताच्या मनात आपलं स्थान निर्माण करून बसले आहेत. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला खाटूश्याम महाराजांचे भक्त असतीलच. कदाचित कोणी तिथं जाऊन आला असेल आणि काही चमत्कार अनुभवला असेल. तुम्ही स्वतः अनुभवला आहे का असा काही प्रसंग? असेल तर खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशाच भक्तिपूर्ण, ऐतिहासिक आणि अद्भुत कथा ऐकायच्या असतील तर आपल्या कडकराव चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जय बाबा खाटूश्याम.